नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण ओल्या चवळीच्या शेंगा असतात त्या दाण्याची भाजी करणार आहोत. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर भाताबरोबर खाऊ शकता आणि ओल्या चवळीच्या शेंगाची भाजी खूपच टेस्टी होते. नक्की तुम्ही एकदा करून बघा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. हे माझ्या अलसुंद्याच्या शेंगा आहेत ना, या कोकणातून आलेल्या आहेत. त्याला काही लोक चवळी पण बोलतात, पण चवळी असते ना ती एकदम लांब असते आणि सफेद कलरची असते. याला आमच्या कोकणामध्ये अलसुंदा बोलतात. कोवळे असतील ना तर ह्याची तोडून भाजी करतात, पण हे तयार झालेले आहे, त्याच्यामध्ये सर्व दाणे तयार झालेले आहेत. तर आज आपण याचे दाणे काढून भाजी करणार आहोत. आता अलसुंदा म्हणजे काय, आतमध्ये तर कसली बी असते माहिती आहे का, चवळीसारखी असते. बघू शकता तुम्ही आतमध्ये चवळीचे दाणे आहेत, म्हणजे ओली चवळी. गावाकडे कोकणामध्ये याला अलसुंदा बोलतात, पण ही ओली चवळी आहे. त्याची आज आपण भाजी बनवणार आहोत. त्याची भाजी आहे ना तो खूप छान होते, टेस्टी लागते. सर्व शेंगा आहेत त्या आपल्याला अशा सोलून घ्यायच्या आहेत. बिना वाटणाची पण भाजी चांगली होते आणि वाटण लावून पण याची भाजी चांगली होते. या चवळीच्या शेंगा सोलून घेतलेले हे दाणे आहेत, याला एक दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे. आपण झटपट बिना मसाल्याची कुकरमध्ये भाजी करणार आहोत. तुम्ही ही टिफिनला पण बनवू शकता. भाजी बनवण्यासाठी कुकर गरम करायला ठेवलेला आहे. कुकर गरम झाला की मोठे दोन चमचे तेल घालायचं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की छोटा पाव चमचा राई घालायची. राई चांगली फुलली की पाव चमचा जिरं, चार पाच कढीपत्त्याची पानं, दोन मध्यम आकाराचे कांदे आहेत बारीक चिरून घ्यायचे आणि कांदे आहेत ते आपल्याला चांगला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. एक तीन पिंच हिंग. कांदा आपल्याला चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा आपला चांगला व्यवस्थित असा नरम पडलेला आहे, गोल्डन ब्राऊन सारखा झालेला आहे. तुम्हाला जर भाजी जास्त तिखट पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये दोन बारीक चिरलेल्या मिरच्या घालायच्या. मिक्स करून घ्यायचे. मध्यम आकाराचे दोन टोमॅटो आहेत ते मी किसून घेतलेले आहेत, ते घालायचे. तुम्ही इथे कापून पण घालू शकता, पण किसून घेतले तर गॅस पण कमी लागतो, पटकन त्याची पेस्ट तयार होते आणि भाजीची पण ग्रेव्ही चांगली तयार होते. त्याला पण आपल्याला चांगलं व्यवस्थित असं परतून घ्यायचे. त्याच्यावरती मीठ घालायचं आणि मिक्स करायचं. टोमॅटो हा मी एखादे मिनिट असा परतून घेतलेला आहे. टोमॅटोवर आपण जर लगेच मीठ घातलं ना तर टोमॅटोचा रंग आहे तो लालच राहतो आणि टोमॅटो पटकन शिजतो पण. त्याच्यामध्ये अर्धा चमचा धना जिरा पावडर, छोटा अर्धा चमचा हळद, दोन चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे किसून. इथे तुम्ही ओलं घेतलं तरी पण चालेल. एक सहा पाकळ्या लसणीच्या आणि मोठा एक चमचा आणि छोटे बोलला तर दोन चमचे आपण घरचा लाल मसाला घेतलेला आहे. ह्याला खलबत्त्यामध्येच आपल्याला चांगलं थोडंसं असं कुटून घ्यायचं आहे. हे वाटलेली आपली चटणी, एक चमचा घरचा लाल मसाला आणि कोथिंबीरीचे देठ. कोथिंबीरीच्या देठाने भाजीला चांगला सुवास पण येतो, भाजी टेस्टी पण होते आणि कोथिंबीरीच्या देठामध्ये जास्त जीवनसत्व असतात, म्हणून कोथिंबीरीच्या पाल्यापेक्षा देठाचा वापर करायचा. आणि ह्याला पण आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम लो करायची. आपण त्या चटणीमध्ये लसूण आहे ती कच्चीच वापरलेली आहे, तर लसणीचा उग्र सुवास जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तुम्हाला जर वाटलं आपला मसाला करपतोय म्हणून तर त्याच्यामध्ये तुम्ही एक चमचाभर असं पाणी घालायचं, पण मसाला आहे तो आपल्याला चांगला व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे.
मसाला मी तेल सुटेपर्यंत परतून घेतलेला आहे. त्याला एकदा मिक्स करायचं आणि त्याच्यामध्ये आपली ही चवळी घालायची. तिला आपल्याला एखादा मिनिटभर अशी परतून घ्यायची आहे. सर्व चवळीला आपण केलेला मसाला आहे तो चांगला व्यवस्थित असा लागला पाहिजे. एखादा मिनिटभर असं परतून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं. तर पाण्याचा अंदाज कसा घ्यायचा, तर तुम्हाला जर पातळ भाजी पाहिजे असेल तर इथे तुम्ही दीड वाटी पाणी घालायचं, नाही तर आता मी एक वाटी पाणी घातले ना तेवढं त्याच्यासाठी पुरे आहे. कारण आता आपण टोमॅटो कांदा टाकले ना, मग शिजल्याच्या नंतर सुद्धा पाणी सुटतं आणि मग भाजी आहे ती पातळ होते. एवढ्या पाण्यामध्ये भाजी तुमची शिजणार आहे. पण तुम्हाला जर रस पाहिजे असेल तर अजून अर्धी वाटी पाणी घालायचं. पण टोमॅटोवर पण मीठ घातलेलं आहे, तो अंदाज घेऊनच याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि मिक्स करायचं आणि एक उकळी येऊन द्यायची. एक उकळी आल्याच्या नंतरच आपण कुकरचं झाकण लावणार आहोत. उकळी आल्याने काय होतं, सर्व भाजीला मीठ मसाला आहे तो व्यवस्थित लागतो. आणि आपण जर लगेच झाकण लावलं तर मीठ आहे ना ते एका साईडला राहतं, कुठे भाजीला लागतं कुठे लागत नाही, म्हणून असं उकळी आल्यावर झाकण लावायचं. आपल्या भाजीला चांगली उकळी आले आणि लो टू मीडियम फ्लेमवर याला आपल्याला तीन शिट्या करून घ्यायच्या. कुकरच्या आपल्या तीन शिट्या झालेल्या आहेत आणि कोथिंबीर घालायची. गरम आहे तेव्हाच घालायची, म्हणजे चांगलं व्यवस्थित अशी मिक्स होते. आपली भाजी तयार झाली. तुम्हाला जर अजून याच्यापेक्षा जर घट्ट पाहिजे असेल तर थोडीशी सुकवायची, पण आता थंड जशी होत जाईल ना तशी ती घट्ट होत जाईल. अशी भाजी बनवून तुम्ही टिफिनला पण नेऊ शकता किंवा चपातीबरोबर भाताबरोबर पण खूप छान लागते. आजची जर तुम्हाला ओल्या चवळीची भाजी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे ते ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.